नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण पाहणार आहोत वर्ग 12वी विषय मराठी. यामध्ये बोर्ड परीक्षेमध्ये विचारला जाणारा भाग म्हणजे व्याकरण व लेखन. त्यामध्ये कशा प्रकारे गुणविभागणी केली जाते याचा आपण अभ्यास करणार आहोत. तर कृतीपत्रिकेतील व्याकरण व लेखन या विभागावर आधारित कृती 5 अ व आ अंतर्गत पुढीलप्रमाणे कृती दिल्या जातात. त्यामध्ये कृती 5 अ व आ यांची गुणविभागणी, कृती 5 अ 10 गुणांसाठी आणि कृती 5 आ 10 गुणांसाठी असे एकूण 20 गुण आहेत. कृती 5 अ मध्ये व्याकरणातील 5 घटकांवर प्रत्येकी 2 गुणांच्या 5 कृती देण्यात येतात. यातील सर्वच्या सर्व कृती सोडवणे अपेक्षित आहे. वाक्यरूपांतर 2 गुण, समास 2 गुण, प्रयोग 2 गुण, अलंकार 2 गुण, वाक्प्रचार 2 गुण असे एकूण 10 गुण आहेत. आणि कृती 5 आ मध्ये निबंध लेखनासाठी 5 प्रकारचे विषय दिले जातात. त्यातील एका विषयावर निबंध लिहिणे अपेक्षित आहे. वर्णनात्मक निबंध 10 गुण, व्यक्तिचित्रणात्मक निबंध 10 गुण, आत्मवृत्तात्मक निबंध 10 गुण, कल्पनाप्रधान निबंध 10 गुण आणि वैचारिक निबंध 10 गुण. कोणत्याही एका विषयावर निबंध लिहिणे अपेक्षित असते. अशा प्रकारे व्याकरण व लेखन यासाठी गुणविभागणी दिली जाते. तर व्याकरण यामध्ये पहिला भाग आहे वाक्य रूपांतर, जो 2 गुणासाठी विचारला जातो, पण खूप महत्त्वाचा प्रश्न असतो. समजून घ्या. वाक्य रूपांतर कृती 5 अ 1, एकूण गुण आहे 2. कृतीचे स्वरूप असते कृतीपत्रिकेतील कृती 5 अ 1 हे वाक्याचे रूपांतर यावर आधारित आहे. या कृती अंतर्गत य यामध्ये दिलेल्या वाक्याचे नमूद केलेल्या वाक्यप्रकारात रूपांतर ओळखण्यासाठी 4 पर्याय दिले जातात. त्यातून योग्य पर्याय निवडणे आणि दिलेल्या वाक्याचे कंसातील सूचनाप्रमाणे रूपांतर करणे अशा 2 प्रकारच्या कृती विचारल्या जातात. विशेष लक्ष द्या. एका वाक्यप्रकाराचा इतर वाक्यप्रकारात बदल करणे याला वाक्य रूपांतर किंवा वाक्य परिवर्तन सुद्धा म्हणतात. विधानार्थी, प्रश्नार्थी, उद्गारार्थी, आज्ञार्थी या वाक्यांचे एकमेकात रूपांतर होते. वाक्याचे रूपांतर करताना वाक्यरचनेत बदल होतो, परंतु वाक्यांच्या अर्थात बदल होत नाही. हे महत्त्वाचं आहे. आपल्याला वाक्याच्या रचनेत बदल केला तरी चालेल, परंतु वाक्याच्या अर्थात बदल होता कामा नये. उदाहरणार्थ, पुढील वाक्ये नीट अभ्यासा.
पहिलं वाक्य आहे, अभ्यास करणे आवश्यक आहे. हे विधानार्थी वाक्य आहे. किती आवश्यक आहे ना अभ्यास करणे, हे उद्गारार्थी वाक्य आहे. अभ्यास करणे आवश्यक नाही का, प्रश्नार्थी वाक्य. मुलांनो अभ्यास करा, हे आज्ञार्थी वाक्य आहे. म्हणून वाक्यार्थाला बाधा न आणता वाक्याच्या रचनेत केलेला बदल म्हणजे वाक्य रूपांतर होय. आता आपण होकारार्थी आणि नकारार्थी वाक्य रूपांतर पाहणार आहोत. पुढील वाक्य नीट अभ्यासा. भारतीय संघ विजयी झाला, हे आहे होकारार्थी वाक्य. भारतीय संघ पराभूत झाला नाही, हे आहे नकारार्थी वाक्य. होकारार्थी वाक्याचे नकारार्थी वाक्यात रूपांतर करताना आपण काय केले, तर विजयी, पराभूत, झाला, झाला नाही यामध्ये बदल केला आहे. दोन विरुद्धार्थी शब्दबंध घेऊन वाक्य बदलले, पण वाक्याचा अर्थ बदलला नाही. म्हणून वाक्य रूपांतर करताना वाक्याच्या रचनेत बदल झाला तरी वाक्याच्या अर्थात बदल होता कामा नये, हे महत्त्वाचं वाक्य आहे. तर कृतीपत्रिकेतील 5 अ 1 साठी पुढीलप्रमाणे प्रश्न विचारले जातात. कृती कंसातील सूचनाप्रमाणे वाक्य रूपांतर करा. पहिले आहे, दरवर्षी सहलीला जावे, याचा आज्ञार्थी वाक्य करायचं आहे. उत्तर, दरवर्षी सहलीला जा. दुसरं आहे, कोणत्याही गोष्टीचे दुःख मानू नये. होकारार्थी वाक्य करा. कोणत्याही गोष्टीचे सुख मानावे. तिसरं आहे, किती उंच आहे हा टॉवर, विधानार्थी वाक्य करा. हा टॉवर खूप उंच आहे. आणि चौथा आहे, काल रात्री ढगांचा खूप गडगडाट झाला. उद्गारार्थी वाक्य करा. उत्तर, किती मोठा ढगांचा गडगडाट झाला काल रात्री. यानंतर सिंहाला कुणाची भीती असते का? पुन्हा विधानार्थी वाक्य करायचं आहे आपल्याला. उत्तर, सिंहाला कुणाचीही भीती नसते. दुसरं वाक्य आहे, किती अस्वस्थ झाला समुद्र, विधानार्थी वाक्य करा. उत्तर, समुद्र फार अस्वस्थ झाला. तिसरा प्रश्न आहे, रांगेत चालावे, आज्ञार्थी वाक्य करा. उत्तर, रांगेत चला. चौथं वाक्य आहे, कामांच्या ठिकाणाची अंतरे कमी आहेत, नकारार्थी वाक्य करा. उत्तर, कामांच्या ठिकाणाची अंतरे जास्त नाहीत. यानंतर यामध्येच दुसरी कृती विचारली जाते, योग्य पर्याय निवडा. त्यामध्ये पहिला आहे, पांढरा रंग सर्वांना आवडतो. वरील वाक्याचे प्रश्नार्थक वाक्य ओळखून लिहा. पर्याय आहेत, कोणाला आवडतो पांढरा रंग, पांढरा रंग कोणाला आवडत नाही, सर्वांनाच पांढरा रंग आवडतो का? कोणाकोणाला आवडतो पांढरा रंग? उत्तर आहे, पांढरा रंग कोणाला आवडत नाही. दुसरा आहे, माणसं स्वतःचा छंद कसा विसरू शकतात? वरील वाक्याचे विधानार्थी वाक्य ओळखून लिहा. पर्याय आहेत, माणसं स्वतःचा छंद नेहमी विसरतात, माणसं स्वतःचा छंद लक्षात ठेवतात, माणसं स्वतःचा छंद विसरू शकत नाहीत, माणसं स्वतःचा छंद किती लक्षात ठेवतात? उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, माणसं स्वतःचा छंद विसरू शकत नाहीत. तिसरा आहे, हा आनंद सर्वत्र असतो. वरील वाक्याचे प्रश्नार्थी वाक्य ओळखून लिहा. पर्याय, हा आनंद कुठे नसतो, हा आनंद कुठे असतो, हा आनंद सर्वत्र नसतो का, हा आनंद सर्वत्र असतो का? उत्तर पर्याय क्रमांक 1, हा आनंद कुठे नसतो. चौथा आहे, किती आतून हसतात ती. वरील वाक्याचे विधानार्थी वाक्य ओळखून लिहा. पर्याय 1, ती आतून हसतात, ती फार हसतात आतून, ती आतून हसत राहतात, ती खूप आतून हसतात. उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, ती खूप आतून हसतात. अशा प्रकारे योग्य पर्याय निवडा यावर सुद्धा आपल्याला बोर्ड परीक्षेमध्ये कृती विचारले जातात. अशा पद्धतीने पर्याय योग्य निवडायचा आहे आणि उत्तर लिहायचं आहे. अशा प्रकारे वर्ग 12वी विषय मराठी बोर्ड परीक्षेमध्ये विचारला जाणारा महत्त्वपूर्ण प्रश्नाचा आपण या ठिकाणी अभ्यास केला आहे. अशाच प्रकारचे विविध वर्गाचे विविध विषयाचे स्वाध्यायासंबंधित परीक्षेसंबंधित व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही बनवलेले सर्वच व्हिडिओ लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बाजूला दिलेल्या बेल आयकॉन बटनवर क्लिक करा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. काही समस्या असेल, काही अडचण असेल तर कमेंट करा. शक्य असेल तर मित्रमैत्रिणीमध्ये शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजेच तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.